नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण माणूस आहोत म्हणून चुकणे हे स्वाभाविक आहे. जीवनात अनेक वेळेला आपण अशा गोष्टी करतो ज्या अज्ञानाने, भावनांच्या भरात, स्वार्थापोटी किंवा रागाच्या भरात घडतात. ही चूक जर आपण आपल्या मनातच ठेवली तर ती आपल्याला टोचत राहते आणि हळूहळू ही चूक आपल्याला स्वामींपासूनही दूर नेते. म्हणूनच स्वामींसमोर आपल्या चुकांची कबुली देणे हे आध्यात्मिक प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. मानवी जीवन हे चुकांचे आणि शिकण्याचे एक अखंड चक्र आहे. प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये अनेक चुका करत असतो, काही नकळत, काही जाणून बुजून. पण या चुका आपल्या वागणुकीवर, मनोवृत्तीवर आणि आध्यात्मिक प्रगतीवर खोल परिणाम करतात. अशा वेळेला प्रायश्चित्त हाच तो मार्ग असतो ज्यातून आपण आपल्या आतल्या दोषांना मान्य करून त्यातून मुक्त होऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की चुकीचे कृत्य किंवा वाईट कर्म यांचे प्रायश्चित्त कसे घ्यावे. प्रायश्चित्ताचे पहिले पाऊल म्हणजे मनापासून पश्चाताप. आपण अनेक वेळेला चुकीचे निर्णय घेतो, कधी वाईट वागतो, कधी कोणाला दुखावतो. पण प्रत्येक चुकीनंतर जर आपल्या मनामध्ये खंत वाटली तर तेच खरे पश्चातापाचे बीज असते. पश्चाताप म्हणजे फक्त माफ करा असे म्हणणे नाही, तर मनामध्ये खोलवरून अपराधाची जाणीव होणे. ही जाणीव जर खरी असेल तर ती आपल्याला बदलायला भाग पाडते आणि हेच खरे प्रायश्चित्ताचे पहिले पाऊल असते. स्वामी आपल्या मनातील भावना ओळखतात. जर आपण खरंच मनापासून दुखावलं आहोत, आपल्या वागण्याबद्दल खेद वाटत आहे, तर ते क्षमाशील असतात. स्वामी आपला पश्चाताप पाहून आपल्यावर कृपा करतात, कारण त्यांच्यासाठी आपली शुद्ध भावना महत्त्वाची आहे. मनापासून केलेला पश्चाताप आपले मन हलके करतो, दोषांचे ओझे कमी करतो आणि नवीन जीवन सुरू करण्याचे बळ देतो. त्यामुळे आपले काही चुकलेच तर त्याचा स्वीकार करावा आणि स्वामींकडे मनापासून माफी मागावी. आपले दोष कबूल करणे म्हणजे कमजोरी नसते. आपल्या चुकांमुळे खंत वाटणे आणि त्या चुकांना स्वीकारणे हे फार मोठे धैर्याचे काम असते, कारण बरेच वेळेला समाज आपली चूक मान्य करणे म्हणजे कमजोरी, पराभव किंवा कमीपणा असे मानतो. पण खरे तर चूक कबूल करणे हीच खरी ताकद असते. दोष कबूल करणे म्हणजे आपण आपल्या कृतीला जबाबदार असल्याचे स्वीकारणे असते. ही जबाबदारी घेणे म्हणजे एका परिपक्व आणि सजग मनाचे लक्षण असते. आपल्यामधले बरेच जण चुकीला कबूल करायला घाबरतात. लोक काय म्हणतील, स्वामी रागवतील का, असा विचार करतात. पण जेव्हा आपण स्वामींसमोर प्रामाणिकपणे आपली चूक मान्य करतो तेव्हा आपले अंतर्मन शुद्ध होऊ लागते, अहंकार बाजूला होतो. दोष लपवणे, दुसऱ्यांवर ढकलणे किंवा टाळाटाळ करणे हे आपल्याला क्षणिक वाचवू शकते, पण मनाला शांती देऊ शकत नाही. याउलट जेव्हा आपण प्रामाणिकपणे आपल्या चुकांची कबुली देतो तेव्हा खऱ्या अर्थाने बदलाची प्रक्रिया सुरू होते. स्वामींसमोर कोणतेही ढोंग नको, तर खरा प्रामाणिकपणा हवा.
स्वामी हे अंतर्यामी आहेत, त्यांच्यासमोर काहीही लपवता येत नाही. आपण कितीही मोठे भक्त म्हणून दाखवायचा प्रयत्न केला तरी स्वामी आपल्या अंतःकरणाचा खरा भाव लगेच ओळखतात. म्हणून त्यांच्यासमोर कोणतेही ढोंग किंवा खोटे प्रदर्शन किंवा जबाबदारी टाळणे काहीही उपयोगाचे नाही. जोपर्यंत मनात बदल होत नाही तोपर्यंत फक्त शब्दांनी माफी मागून काहीच साध्य होत नाही. आपण जर दोष कबूल करताना ते फक्त दाखवण्यासाठी करत असू तर त्याचा काहीही उपयोग नसतो. स्वामींसमोर केवळ खरेच बोलावे लागते, कारण ते आधीच सगळे जाणून आहेत. स्वामींची कृपा खोट्या वाटेने मिळत नाही. जेव्हा आपण नम्र होतो आणि चुका मान्य करतो, मनापासून पश्चाताप करतो, तेव्हा स्वामींच्या कृपेचा मार्ग उघडतो. स्वामी नक्कीच माफ करतात, पण त्यासाठी नीतीने चालणे आवश्यक आहे. पण याचा अर्थ असा नाही की स्वामी माफ करतात म्हणून पुन्हा पुन्हा ती चूक करावी. तसे केले तर आपणच आपल्या आध्यात्मिक प्रगतीला थांबवतो. स्वामी क्षमा करतात, पण ते बदल अपेक्षित ठेवतात. स्वामींच्या माफीने सर्व काही सुटते असे नसते. क्षमेनंतर आपले वागणे बदलणे तितकेच महत्त्वाचे आहे, कारण पुन्हा पुन्हा ती चूक करणे हे स्वामींच्या कृपेचा अपमान ठरतो. चुका टाळणे, सत्य बोलणे आणि नीतीने जगणे असे बदल स्वामींना आपल्यामध्ये पाहायचे असतात. जेव्हा आपण माफी मागतो त्यानंतरचा प्रत्येक दिवस हा सावधतेने जगला पाहिजे. खरा भक्त तोच असतो जो सर्वात आधी स्वतःशी प्रामाणिक असतो. आपले दोष किंवा आपल्या चुका तो लपवत नाही. स्वतःशी खोटे बोलणारा भक्त कधीही स्वामींशी खरा राहू शकत नाही. आत्मपरीक्षण करणे, चुका स्वीकारणे आणि त्यावर मनापासून काम करणे ही खऱ्या भक्ताची ओळख असते. स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर अहंकार, दिखावा, फसवेपणा हे सर्व बाजूला ठेवून स्वतःशी सत्य राहावे लागते. कारण जेव्हा आपण प्रामाणिक होतो तेव्हा स्वामी आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. वाईट कर्मांचे ओझे स्वामींसमोर ठेवले की हलके होते. काही वेळेला वाटते की मनावर खूप मोठे ओझे आहे, शांत झोप लागत नाही, मनामध्ये अपराधाची सल आहे. जुनी चूक असो, वाईट वागणूक असो किंवा कोणाला दिलेला त्रास असो, मन हलके होण्यासाठी एकच उपाय आहे, ते म्हणजे स्वामींसमोर सगळे कबूल करणे. पण प्रायश्चित्त हे केवळ शाब्दिक नसावे, तर ते कृतीतूनही दाखवावे लागते. स्वामी हे क्षमाशील आहेत, पण आपल्याकडून प्रामाणिक बदलाची अपेक्षा करतात. मनाचे ओझे उतरवायचे असेल तर स्वामींचे चरण हेच योग्य ठिकाण आहे. वाईट कर्मांचे ओझे आपल्या मनावर असेल तर ते आपला आत्मविश्वास कमी करते. असे ओझे घेऊन जगणे म्हणजे आतून खचून जाणे आहे. यासाठी दोष कबूल करून शुद्धीकरण करणे हे केवळ आध्यात्मिक गरज नाही, तर मानसिक आरोग्यासाठीही अत्यंत आवश्यक आहे. प्रायश्चित्त घेताना आपल्या कृतींमधून सुधारणा कशी करावी? सर्वप्रथम आपले दोष कबूल करावेत. स्वतःच्या चुकांची कबुली द्यावी. स्वतःला किंवा स्वामींनाही फसवू नये. आपण चुकीचे केले आहे हे मान्य करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मनापासून क्षमा मागावी.
वाईट सवयी सोडाव्यात. ज्या कारणांमुळे चुका घडल्या, जसे की राग, आळस, अशा सवयी हळूहळू सोडाव्यात. आत्मपरीक्षण करून वेळच्यावेळी त्यावर काम करावे. चुका सुधारण्यासाठी सेवा, दानधर्म करावा. स्वामींचे नामस्मरण, नियमित जप केल्याने मन शुद्ध होते. त्यामुळे चुकीच्या विचारांची जागा चांगल्या विचारांनी घेतली जाते. चुका सुधारण्यासाठी स्वामींच्या कार्यामध्ये सहभाग घ्या. गरजूंची मदत करा. समाजोपयोगी कामे करा. ही सेवा आपले मन शुद्ध करत जाते. जे घडले त्याची भरपाई करा. ज्या व्यक्तीला त्रास दिला असेल त्यांची माफी मागा. जे नुकसान केले ते भरून काढण्याचा प्रयत्न करा. दररोज काही वेळ शांततेत स्वतःशी बोलावे की आज मी चांगले वागलो का, माझ्या हातून काय चुका घडल्या, अशा विचारांमधूनच सुधारणा होते. सर्वात महत्त्वाचे प्रायश्चित्त म्हणजे भविष्यकाळामध्ये ती चूक न होऊ देणे. ज्या लोकांना दुखावले त्यांची मनापासून माफी मागा आणि ज्यांनी तुम्हाला दुखावले त्यांना क्षमा करा. स्वतःशी प्रामाणिक राहा. स्वतःच्या चुका ओळखून त्यावर पळवाट न शोधता त्यांना सामोरे जा. दैनंदिन चांगल्या कृती वाढवा. एखाद्याला मदत करणे, चांगले बोलणे, वचन पाळणे हे सगळे प्रायश्चित्ताचाच भाग आहे. वाईट संगतीपासून दूर राहा. जी गोष्ट किंवा व्यक्ती तुम्हाला चुकीच्या वाटेवर नेत होती त्यापासून अंतर ठेवा. कृतज्ञतेचा सराव करा. स्वामींनी आपल्याला दिलेल्या गोष्टींसाठी रोज कृतज्ञता व्यक्त करा. स्वतःला चांगल्या कार्यामध्ये गुंतवून ठेवा. रिकामे मन हे वाईट विचारांचे घर असते, म्हणून सतत चांगल्या कार्यामध्ये स्वतःला व्यस्त ठेवा. रोज काही वेळ कुणाशीही न बोलता फक्त स्वतःच्या विचारांकडे बघा. मौन पाळा, कारण मनाच्या शांततेमध्ये अनेक प्रश्नांची उत्तरे सहज मिळतात. आधी इतरांना दुखावले असेल तर आता मनापासून इतरांसाठी काही चांगले काम करा. हे मोठे प्रायश्चित्त आहे. हे सर्व करताना माझे सुधारणे हेच माझे प्रायश्चित्त आहे अशी भावना ठेवली तर वाईट कर्मांचे ओझे हलके होते आणि स्वामींची कृपा जवळ येते. वाईट कर्मांचे प्रायश्चित्त घेणे म्हणजे केवळ दुःख वाटून घेणे नाही, तर अंतर्मनातून पश्चाताप करून सुधारणेचा खरा प्रयत्न करणे. जे झाले त्याची जबाबदारी घेत स्वामींच्या चरणी लीन होणे, त्यांचे नामस्मरण, सेवा, सत्कर्म आणि आत्मचिंतन हेच खऱ्या अर्थाने प्रायश्चित्ताचे स्वरूप आहे. म्हणूनच आपल्या चुकांचे गांभीर्य ओळखून प्रामाणिकपणे त्यामध्ये सुधारणा करावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की चुकीचे कृत्य किंवा एखादे वाईट कर्म आपल्या हातून घडल्यास त्याचे प्रायश्चित्त कसे घ्यावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.